जानेवारीमध्ये महाकुंभमेळा सुरू झाला असून महाकुंभमेळ्यासाठी रेल्वेने प्रवाशांना सोयीस्कर आणि जलद सेवा देण्यासाठी डिजिटल तिकीट बुकिंगची सुविधा सुरू केली आहे. डिजिटल तंत्रज्ञानाच्या वापरामुळे लाखो भाविकांची गर्दी नियंत्रित करण्यात यश मिळण्याची अपेक्षा आहे. रेल्वेने अनारक्षित तिकीट बुकिंगसाठी क्यू आर कोड आणि मोबाईल ॲपच्या मदतीने सोय केलेली आहे. स्वयंसेवक क्यू आर कोड असलेली फ्लॉरासंट हिरव्या रंगाची जॅकेट्स परिधान करून विशेष सेवा देणार आहेत. भाविक क्यू आर कोड स्कॅन करून अनारक्षित तिकीट प्रणाली म्हणजे U T S app download करू शकतात आणि रांगेत न उभे राहता सहज तिकिटे बुक करू शकतात. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रयागराजमधील पाचशे साठ तिकीट काउंटर दररोज दहा लाख तिकिटे काढण्यास सक्षम आहेत. रेल्वेने महाकुंभ रेल सेवा दोन हजार पंचवीस नावाचे ॲप आणि वेब पोर्टल सुरू केले आहे, ज्यावरून ट्रेन शेड्यूल, गेस्ट हाऊस आणि हेल्पलाईन नंबर यांसारखी महत्त्वाची माहिती मिळवता येईल. याशिवाय भाविकांसाठी एक लाख लोकांची राहण्याची व्यवस्था असलेली अठ्ठावीस अतिथीगृहे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एक आठ झिरो झिरो चार एक नऊ नऊ एक तीन नऊ हा टोल फ्री क्रमांक एक नोव्हेंबरपासून कार्यान्वित करण्यात आला आहे. जानेवारीपासून ही सेवा ट्वेंटी फोर सेवन उपलब्ध झाली असून यामध्ये ओडिया, तमिळ, तेलुगू, मराठी आणि बंगालीसह अनेक भाषांमध्ये मदत दिली जाईल. तसेच महाकुंभादरम्यान दहा हजार नियमित गाड्यांसोबत तीन हजाराहून अधिक विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. रेल्वे घोषणा देखील बारा प्रमुख भाषांमध्ये केल्या जाणार आहेत. रेल्वेच्या या नव्या योजनांमुळे भाविकांना अधिक सोयीस्कर आणि सुटसुटीत प्रवासाचा अनुभव मिळेल, असा विश्वास रेल्वे प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.